नारंगी सारंगी धरण जे वैजापूर शहर लागत आहे ते पण जवळपास 80% भरलं व कधी पण त्याचं पाणी विसर्ग करण्यात येईल, कारण की पूर्ण तालुक्यातच पाणी झालेलं आहे. तर माझे तालुक्या जे नारंगी सारंगी नदी काठातले जेवढे धरणाच्या खालचे जमनो दत्तनगर असू द्या, तर पार गोदावरी नदीपर्यंत जेवढे गावं आहे त्यांना विनंती राहील का जे त्यांचे कांदा चाळी असेल, जे असेल, त्यांनी थोडं सतर्कता वा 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 हे करावी, बाळगावी, कारण की त्यांचं नुकसान होणार नाही. मागच्या वेळेस खूप जास्त 1800 क्युसेसनी पाणी सोडलं होतं. ह्यावेळेस आपल्याला वेळ आहे, थोडं थोडं करून, म्हणजे एवढं पाणी येणार नाही तरी पाऊस जर झाला जास्त, कारण की 4000 क्युसेसनी आता फ्लो चालू आहे. पाऊस असाच झाला परत, कारण की अजून हवामान खात्याने सांगितलेलं आहे का 2-3 दिवस खूप पाऊस होणार आहे. असाच पाऊस झाला तर जास्त विसर्ग करावा लागलं तर नुकसान होईल, म्हणून सगळ्यांना तसं नगरपालिकेतर्फे रिक्षा पण सगळीकडे फिरवण्यात आलेली आहे. तरी नारंगी सारंगी काठातले, तसंच अजून तालुक्यात ढेकू नदी पण ओव्हरफ्लो झालेली आहे, ढेकू धरण भरलेलं आहे, त्याच्या पण काठातले जे जे काठावरचे गावं असतील त्यांना पण विनंती राहील तर त्यांनी पण सतर्क राहावं, कारण की कधी पण रात्री पाऊस आला तर त्यांचे नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी आत्तापासूनच सतर्कतेचे पावले उचलावे.